नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अशोक तोडकर, Todkar Havaman andaj. बांधवांनो, राज्यामध्ये गरमीची लेवल हाय लेवलवरती गेली आहे. प्रत्येक जिल्ह्यांना पावसाचा तडाखा बसणार आहे, पण या कालावधीमध्ये याला काही जिल्ह्यांना वेटिंग आहे. आजची जो अंदाज आहे तो थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करेल, कारण की कालही आपण लाईव्हच्या माध्यमातून सर्व गोष्टी समजून सांगितलेल्या आहेत. आजचा जो पाऊस आहे, आजची 3 ऑक्टोबर महाराष्ट्रातल्या दक्षिण भागातच पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. लातूर, धाराशिव पट्टा, परभणी, बीड, केज वगैरे भागांमध्ये, धारूर या परिसरात देखील स्थानिक वातावरणाचा पाऊस असेल. जालना, बीड या भागामध्ये उद्या 4 ऑक्टोबरला पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये काही ठिकाणी, देऊळगाव राजा परिसरामध्ये, मंठाव, चिखली वगैरे भागात देखील ही कंडिशन सक्रिय होऊ शकते. भाग बदलत मोजक्या ठिकाणी 4-5 4-5 गावं घेईल अशा पद्धतीची कंडिशन ही मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये आहे. पण येणारा जो काळ आहे त्या काळाबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात बोलणार आहे. मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये म्हणजे अवघ्या 4 ते 5 दिवसांनंतर महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती ते वादळी पावसाचे संकेतसुद्धा आपण या तोडकर हवामान परीक्षा अंतर्गत देण्याचा प्रयत्न करतोय. पुढील जो काळ आहे विजांच्या लखलखाटासह हा पाऊस महाराष्ट्रामध्ये आगमन करणार आहे. उत्तर भारतापासून ते दक्षिण भारतापर्यंत राज्यभर देशभर पावसाचे संकेत वाढणार आहेत. याचं मेन कारण असं आहे, चीन मार्गे येणारं जे वातावरण आहे ते पूर्णपणे भारताकडे धाव घेत आहे. सध्या तो ढाकापर्यंत, बांगलादेशपर्यंत आगमन करेल. या 2 दिवसानंतर तो महाराष्ट्रातल्या बहुतांश भागांमध्ये पुन्हा सक्रियता दाखवेल. येण्या अगोदर झारखंड, छत्तीसगड भागांमध्ये त्याचे परिणाम पाहायला मिळतील. त्याचबरोबर जपानपासून ते गुजरातपर्यंत देखील याच्या काही लेअर्सचे झटकेसुद्धा पाहायला मिळतील. पण मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, येणारी 9 तारखेपासून पुढे पावसामध्ये आठवडाभर विजांच्या कडकडाटामध्ये हा पाऊस असणार आहे. याची पूर्वकल्पना देखील तुम्हाला मी काल लाईव्हमध्ये देखील सांगितलंय. आजचं आणि उद्याचं वातावरण म्हणजे 3 ऑक्टोबर आणि 4 ऑक्टोबर अशा प्रकारे राहील, ज्यामध्ये सावधगिरी आपल्याला बाळगावी लागणार आहे. ते भाग म्हणजे आजच्या 3 तारखेला मराठवाड्यातील जालना मोजक्या ठिकाणी, परभणी, लातूर परिसर, नांदेड परिसर, पालम परिसर, केज धारूर परिसर, धाराशिव परिसर, सांगलीमध्ये, साताऱ्यामध्ये थोडा कमी अधिक प्रमाणात कालच्यापेक्षा राहील. अहमदनगरमध्येही भाग बदलत मोजक्या ठिकाणी पाऊस राहील. नाशिक, सिन्नर पट्ट्यामध्येही भाग बदलत मोजक्या ठिकाणी पाऊस राहील. पावसाची व्याप्ती कमी जरी असली, 4 तारखेला पुन्हा काही ठिकाणी जालन्यामध्ये पावसाचं आगमन पुन्हा एकदा होणार आहे. बुलढाणा वगैरे भागात देखील आज स्थानिक वातावरणाचा अलर्ट आहे. पण येणाऱ्या काळामध्ये पावसाचा मोठा अलर्ट आहे. जे ऑगस्टमध्ये घडलं नाही, जे सप्टेंबरमध्ये घडलं नाही ते ह्या ऑक्टोबरमध्ये घडणार आहे. एवढी मोठी कंडिशन ह्या नवरात्र उत्सवाच्या काळामध्ये शेवटी शेवटी आपल्याला पाहायला मिळते. येणाऱ्या 15 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रामध्ये पाऊस धुमाकूळ घालण्याचे संकेत देखील दिसत आहेत. वाऱ्याची तीव्रता आणि वाढलेली गरमीचं हायप्रेशरमध्ये रूपांतर होणं ह्या गोष्टी देखील सातत्याने घडत जातील. मित्रांनो, हा शॉर्टकट व्हिडिओ होता, फक्त यामध्ये माध्यमातून सांगायचं म्हणलं तर विभागानुसार जर सांगायचं म्हणलं, आजचा जो पाऊस आहे तो दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यामध्ये प्रवेश करतोय. विदर्भाला आणि खानदेशाला फक्त गरमीच्या लेवलमुळेच, स्थानिक वातावरणामुळे आजही पाऊस आहे. उद्या याच्यामध्ये 4 ऑक्टोबरला आणखीन वाढ होणार आहे. तर याची पूर्वकल्पना तुम्ही लक्षात घ्या आणि हा अंदाज सर्व शेतकरी मित्रांना देखील पाठवण्याचा प्रयत्न करा. पुढील काळामध्ये कापसाचं मोठं नुकसान करणारं वातावरण चीनच्या मार्गे भारताकडे धाव घेत आहे. याचा परिणाम बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एक लो प्रेशर बनेल आणि विशेष म्हणजे या वातावरणाच्या रडारवरती झारखंड, तेलंगणा, कर्नाटक प्रदेश, त्याचबरोबर छत्तीसगड, MP प्रदेश आणि महाराष्ट्र प्रदेशामध्ये देखील याचा खूपच मोठा अलर्ट महाराष्ट्राला निर्माण होणार आहे. ही पूर्वकल्पना हा थोडक्यात माहिती व्हिडिओसाठी देतोय, कारण की रातच्या लाईव्हला तुम्ही सगळ्यांनी हजर राहायचं आहे. शेतकरी मित्रांनो, प्रचंड प्रमाणामध्ये हे वातावरण बनायला लागलंय आणि विशेष म्हणजे हे येणारच आहे याची देखील ठाम प्रतिज्ञा देखील त्या वातावरणामध्ये दिसते आहे. आणि सुरुवातीला काही जिल्ह्यांना मी याच्यामध्ये डिक्लेअर करतोय आजच्या तारखेला 4 ऑक्टोबरला. यामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा जिल्हा, त्याचबरोबर वाशिम, हिंगोली, जालना, संभाजीनगर, जळगाव ते धुळे, नंदुरबार, त्याचबरोबर नाशिकपर्यंत याची मजल ही आजच्या डेटला जर सांगायचं म्हणलं या येणाऱ्या काळामध्ये फिक्स डिक्लेअर झालेली आहे. ह्या जिल्ह्यांना मोठ्या वातावरणाचा सामना देखील आपल्याला करावा लागणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो मित्रांनो. सर्वांना जय शिवराय, धन्यवाद.